हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चालली आहे कामावर आणि पाऊस पण येतोय, पण थोडा थोडा येतोय, जास्त नाही आहे. सकाळी खूप पाऊस झाला आहे. आता वाजले आहे 6:30. तर चालले कामावर, आले बसने आता. आणि सकाळचं वातावरण छान आहे, तर दाखवते तुम्हाला. मागच्या कॅमेऱ्याने आभाळ फुल भरले, पाऊस तर येणारच आहे. छान असं वातावरण आहे सकाळचं, मस्तपैकी. पाऊस तर येतोय थोडा थोडा, आभाळ फुल भरलेलं, येणारच आहे पाऊस जास्त. तरी म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. तर चला, सकाळचं वातावरण कसं वाटतंय बघा, मस्त छान फुलं आले तिकडं. तर चला, आले कामावर, आता घेते काम करून आणि बोलते तुमच्याशी नंतर. तर चला ठेवते. आता आली कामावर आणि आता हे एक काम बाकी आहे अजून, एवढं काम करायचं आणि घरी जायचं. तर आज पाऊस बंद आहे, काय पाऊस आला नाही, सकाळी आला होता थोडासा. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. पावसाचं वातावरण आलेलं आहे, झालेलं आहे, ढग आलेले आहेत, आभाळ भरलेलं आहे. तर दाखवते तुम्हाला. पावसाचं वातावरण तर झालेलंच आहे, येईल पाऊस, पण आता सध्या तर थांबलेला आहे. खाली इकडे कामं चाललेले आहेत, तिकडे ट्रेन चाललेली आहे. चला मग घेते काम करून. कंटाळा येतो रोज रोज कामाचा, पण काही काम तर करावंच लागेल, केल्याशिवाय काय आहे का कामाचं. जाते आता, काय जेवण बनवायचं पाहते, काय भाजीला बघते जाऊन, आवरते पटापटा. तर बघा जेवण बनवते आणि जेवणामध्ये काय बनवते, दुधीचे कोफ्ते बनवायचे, किसून घेतले, मसाले टाकले सगळे, तेल गरम होतं इकडं, किसून घेतलं आहे बघा बारीक मस्तपैकी, त्यात सगळे मसाले टाकले. इकडे तेल गरम होतं आहे, इकडे मसाले पिसून घेतले, टोमॅटो कांदा आता बनवून घेते पटकन. टाकला आहे कांदा फ्राय होतो चांगला, लसूण अद्रकची पेस्ट टाकते थोडीशी. तिचे कोफ्ते तयार झालेले आहेत.
कोफ्ते तयार झालेले आहेत. बघा, इकडं मसाला तयार झालेला आहे. इकडं पीठ भिजवून घेतले पोळ्या बनवायला. आणि कसे वाटले दुधीचे कोफ्ते बघा. तयार झालेले आहे मस्तपैकी. आता हे दुधीचे कोफ्ते याच्यात टाकलेत मी मसाल्यामध्ये आणि पाणी टाकलं आहे थोडंसं. मस्तपैकी छान झाले. कोथिंबीर टाकते वरून आता. कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्तपैकी दुधीचे कोफ्ते तयार झालेले आहे. सब्जी बनवली मस्तपैकी भाजी. पोळ्या तयार झालेल्या आहेत, घी लावलेलं आहे आणि भाजी तयार झालेली आहे. बघा कशी वाटली आजची रेसिपी, तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.